Nashik हैदराबादच्या इंडिगो फ्लाईटमधला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. हैदराबादला जाणाऱ्या प्रवाशांच्या बॅग्स नाशिकमध्येच विसरल्याचा हा प्रकार आहे. हैदराबादमध्ये बेल्टवरती सामानाची वाट पाहून प्र-, प्रवासी थकले आणि त्यावेळेला हा गोंधळ समोर आला. या गोंधळानंतर इंडिगो प्रशासनानं हा खुलासा केलेला आहे. कार्गो चेक इन केलेल्या बॅग्स या नागपूरवरनं हैदराबादकडे रवाना झाल्याच नाहीत. त्या विमानामध्ये त्या लोड करण्यात आल्याच नव्हत्या, कार्गो लोड झालेलं नव्हतं. हे हैदराबादमध्ये पोहोचल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. विमानतळावरती, हैदराबाद विमानतळावरती कन्व्हेयर बेल्टजवळ अनेक वेळ अनेक तास वाट पाहिल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. यानंतर इंडिगो प्रशासनानं या संदर्भात खुलासा केला आहे. Nashik वरून हैदराबादला जाणाऱ्या इंडिगो फ्लाईटमधला हा धक्कादायक प्रकार आहे. प्रवाशांच्या सामानाच्या बॅग्स या नाशिकमध्येच विसरल्या. एखाद्या खासगी विमान कंपनीकडनं झालेली झालेला हा हलगर्जीपणा, आता यावर डीजीसीए काही कारवाई करणार का हे आपल्याला बघावं लागणार आहे. नागरिकांना जो मनस्ताप झाला त्याबाबत त्यांना काय भरपाई मिळते, काय त्यांना डीजीसीए कडनं सूचना मिळतात हे पाहावं लागणार आहे.